मंडळी पहिलं वातावरण बघून घ्या, एकदम भारी वातावरण आहे पावसाचं, ढगाळ असं वातावरण. आणि आजूबाजूला जो सीन आहे तो पण बघून घ्या, मस्तपैकी बघण्यासारखा सीन.
हा इथं भरायला पाहिजे होतं.
तर हा आमचा वैद्यलोकन फाटा, इकडे गडणार, इकडे वैद्यलोकन. सो वैद्यलोकनमध्ये आपल्याला जायचं आहे. Hidden place, काहीतरी नवीन.
बघा एक थेंब पडला नाही पाहिजे.
काय हे वैद्यलोकन गाव आहे आणि आपल्याला इकडे लेफ्ट मारायचा आहे.
शेवटचा क्षण जगून घ्यायचं. आता मला घरी शिव्या आहे.
तर ते काय नाही रे,
वा, दिस इज डपाक. आणि ते दगड उचललं की मोठे मोठ्या खेकड्या.
हा खेकडे गाविंग. नमस्कार मंडळी, मी अनिकेत धनावळे, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी आजचा प्लॅन जरा एकदम खतरनाक आहे. म्हणजे आज आहे ना, बघा इकडे संकेत बघा अन्न खातोय आणि आजच आलाय मुंबईवरून सकाळी. <clears throat> तर कोण कोण आला माहिती आहे, पप्पू आलाय, मनीष आणि संकेतदा. तर सो आज आहे ना आपल्या वाडीतले जेवढे पोरं आहेत ते सर्व आम्ही एन्जॉय करण्यासाठी जातो आहे जंगलामध्ये. आणि जंगलामध्ये आमची एक नदी आहे, तर जे ओहोल म्हणजे पर्या म्हणतात, तिकडं पाणी वाहत असतं आणि तिकडे आम्ही आता जातो आहे. तर सो खूप एन्जॉय करणार आहे, तर तो आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर बघा इकडे एकदम व्ह्यू एकदम कडक आहे,
आणि इकडे आलं कसं सर्व सर्व गावचे फळं वगैरे खायला मिळतात. हे अंजणं असं म्हणतात. करवंद पण मिळतील. आता दिसत नाही मला कुठे, <laughs> मी शोधतोय मगातपासून, पण मला करवंद कुठे
थांबा दाखवतो. तर म्हणजे इथे आहे ना, ह्या बघा आमटे आहेत, म्हणजे एकदम कोवळे आहेत आता आणि भारी लागतात, म्हणजे हां आंबट आंबट, आणि पिकल्यावरती आहे ना <clears throat> तेव्हा त्या गोड लागतात भारीमध्ये.
नाही. मस्त लागतात आंबट आंबट.
तर संकेतदा आला आहे दोन दिवसासाठी, खूप एन्जॉय करून घेतो आहे. तर हे बघा अण्णा, हे बघा कालीवाली, हे बघा, हे सुद्धा खूप लोकांना माहिती असेल. आता आमच्याकडे यांना अन्नाशी बोलतात, अन्नीच्या झाडाला.
ह्या फुलांची भाजी करतात ना.
आणि ही कुड्याच्या म्हणजे फुलं आहे ती कुड्याची झाडी बघा, काय फुलं वाटतात आहे बघा नजारा एकदम. हे बघा आपल्या ठिकाणी कसं माहिती आहे, कोकणात पाऊस पडला की खूप काही बघण्यासारखं असतं. आता कमी, पण श्रावणामध्ये तर एकदम हिरवळ पसरलेली असते. हे बघा आता गवत आहे ना, आता आता वरती येतं आहे थोडं थोडं, पण ते श्रावणामध्ये आहे ना पूर्ण एकदम गवत हिरवंगार वातावरण आणि झाडं झुडं एकदम भारीमध्ये असतं. तर ही बघा अन्न आहेत ना, अजून आहेत हे बघा, हे अजून आहेत, पण ही कशी पावसातून त्याच्यामध्ये पाणी गेलं की थोडीफार खराब होतात, ते बघून खावी लागतात. करवंद करवंद पण कुठे ना कुठे आहे, पण ह्या साईडला करवंदाची झाडं जरा कमीच आहे कातलावरती. तर बघूया कुठं भेटतात काय खायला. तर आता आहे ना आम्ही दोघंजण पाठ राहिलो आहे आणि एक मागून येतो आहे, एक दोघंजण मागून येत आहेत आणि बाकीचे पोरं पुढे गेलेत. तर <clears throat> गाड्या घेऊन आलो आहे, दोन तीन गाड्या आहेत आणि बाकीचे पुढे गेलेत पोरं. तर आपल्याला आता चालत जातो आहे, तर वरतून रस्त्यावरून उतरलो आहे नाही, कारण पुढं दोघं दोघं गाडीवरतून जाणं किंवा एक तिघं तिघं जरा रिस्की आहे. त्याच्यामुळे हा रस्ता बघताय म्हणजे आहे तसा कातलावरती, पण टायर दाबू शकतो म्हणून सरकू शकतो. कातलावर असते शेवाळी असणे ना त्या कारणात, त्याच्यामुळे आपण पुढे जाऊया. तर म्हणजे हा जो सीन आहे ना तो काय वाटतो बघा, एकदम कडकमध्ये <clears throat> कातलावरचा सीन आहे हा. आणि आता आम्ही चाललो आहे धावडीलाचा जो पर्याय आहे त्यानंतर त्या पर्यायाला चाललो आहे, धावडीलाचा पर्याय. हां इकडे आहे ना पोरं वगैरे सगळे आहेत मस्त आहे की. इकडे गाड्या घेऊन थांबले. तर हे बघा इकडं आपली गँग आहे.
आकाश काय ना
इकडे आहे भाच्याला आणला आरोश नाही दिसतो दिसतो.
दिसल काय का लाईट मारू त्याला त्याला मी शॅम्पू आणलाय, संध्याकाळी रात्री ओलं करणार नाही पाहिजे अशी.
तर इकडे आपलं सर्व पूर्ण पोरे आहेत. इकडे गाड्या ठेवल्या नाही, चार गाड्या आणलेल्या आहेत आणि आपल्या इकडे जायचं ना.
दूध चावी दे.
इकडून असं येत होतो असाच आणि येत होतो.
चार आहे पाच आहे मी आला.
आणि रोवणा बघा किती दिसते आहेत, एकदम फुललेली आहे बघा बघा
रवणं बघा रवणं.
ही बघा आणि काढा आता.
ह्याला.
ए थांब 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 ना थांब.
तर म्हणजे थांब ना आधी. तर मंडळी ह्याला आहे ना नजर म्हणतात, म्हणजे नजर भारी लागते.
छत्री आहे बाई, छत्री आहे, छत्री आहे.
आणि इकडूनच असं जात होतो मस्त की मलाच दिसलेली.
अरे बेडकाची छत्री.
<laughs>
अरे बेडकामधले रोना
तर आळंबी आहे ती. आणि एवढ्या लवकर कशी काय रुजली रे?
काय माहित.
नाही मी एवढं एवढं नसतं
असा
हां
थांब ना.
एवढा असं
तर हे बघा डेगून कशी घेतला ना रोवना बाई.
ते नाही ना
तू दे ना, चावी दे.
किती भेटली रे?
चावी ना माझी
तीन की चार का किती?
दे ना.
पाच आहे.
पाच आहे.
हम्म.
तर पाच रोवना भेटले आहेत. आता मोठला जबरदस्त होईल. आता माझी सांगितलं तर मोठला नसता गेला.
संगीत फोटो काढ.
तर मी असंच शोधी होतो इकडे तिकडे, म्हणजे दुसरी वस्तू शोधी होतो, पण आपल्याला भेटली आळंबी. तर ती वस्तू कुठं इथं आहे की, थांबा बघतो आधी कुठं भेटते काय. मंडळी मी वस्तू म्हणजे नेमकं काय माहिती आहे काय, हे बघा ही फुलं आहेत ना पिवळी, अशी वेळ शोधतो ती. हा बघा ही इथं आहे, पण अजून आहे ना वेल वाढले नाही बघा, लागले आहे पण ती कशी माहिती आहे काय अजून झाले नाही काढणार की याला काटल्या म्हणतात, काटलं काटलं म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही, पण ते अजून वाढलेत नाही. जेव्हा वाढतील ना तेव्हा इकडं फक्त एकदा फेरी मारायची, तर इकडे ना भरपूर अशी रुजलेली मिळतात, काटलं वेलीला लागली मस्त आहे की. तर बघूया आता. तर मंडळी ह्या बघा आमट्या, तिथून एवढं दिसत नव्हतं क्लिअर, तर इथून क्लिअर दिसतंय बघा. बघा इथं हे बघा, तर आता आहे ना आपण तिकडून आलो आहे, ते नारळीचं झाडं दिसतात तिकडून आलो आहे. तर आता आहे ना <laughs> आता इकडं आपण इकडं आता पाऊस आहे ना, पाऊस जरा शांत झाला आहे, त्याच्यामुळे जरा मजा वाटते. म्हणजे पाऊस असला की जरा असं घाण वाटते.
गंगेचं पाणी बघ, पाणीच ना.
नाही रे, नाही आहे पाणी.
मी बुदलंय बघ.
आणि मगाशी तिथे तर मेळा एका फटक्यात पाण्याचं पूर, इथे काय नाही.
तर ना ह्या बागेतून यावं लागतं आणि या बागेच्या टोकाला आलो. खाली पण खाली बाग आहे ही. आणि आम्ही आहे ना आता इथून तर हे तिथून चल, तिथून रस्ता आहे.
जंगल दाखव आधी. नको. हा काय इथे घुसललं घुसलं.
तर मंडळी ना आपल्याला इथून म्हणजे जंगलातून जायचं आहे खाली.
अरे मेला, मी घरी चाललो, मला जमणार नाही, माझं काम नाही ते.
<laughs> आणि काय जंगल आहे ना ते बघा तुम्ही. पण ते आपला काय म्हणतात हाऊस ना, Hidden place.
त्यात मला पाऊस.
होऊच ना खास.
अरे मेला हा बघ त्याच्यापेक्षा बेकार.
अरे तोच रस्ता आहे. नाही मी ना.
अरे इथून जायचं आपण.
ना इथून इथून हा काही तो पाय.
हे आता ना कलर लावले ना.
अरे
अरे ह्याच्यासाठी आहे ना ऊन लागतं इकडं, ऊन असेल ना.
मी फालतू गेलो, सरळ सरळ फालतू गेलो.
अरे इकडं जर ऊन असेल ना, इथून चल
अरे रस्ता तिकडे होता.
अरे थांब, अरे
तिकडून आता मग चल. हे होय तावर असता.
मग सांगते काय.
अरे नाही हाच रस्ता.
तर आपण आहे ना आता आगे आता आपण असं जातो ना की रान काढतात ना तसं जातो आहे. आणि आतमध्ये काळोख बघा किती आहे इकडे जंगलात.
संध्याकाळ तर ते शांत झाले.
हो असं वाटतं भरपूर वाजलं संध्याकाळचं घरी जावं असं वाटतंय. तर एकदम आहे ना काळोख आहे इकडं. तर मंडळी जंगल बघा. ए सरले आडवा इकडं म्हणजे असं ये कोण. तर इकडं आहे ना जंगल एवढं आहे ना.
हेडशॉट लागला डोक्याला इथून.
<laughs> तर म्हणजे एकदम असं इकडे ऊन असेल ना तर पद्धतशीर होतं ना बाबू.
आपटला म्हणजे. अरे पण ऊन येणार कुठून?
अरे विषय नाही पण ऊस आला ऊन असेल ना <laughs> जरा शब्द जड पडतात रे रात जरा सांभाळून घे. इकडे जरा ऊन असेल ना तर जरा दिसतं तरी म्हणजे पद्धतशीर. पण असं पाऊस लागला ना, पाऊस लागला तर इकडं तर मंडळी आहे ना आपण ज्या स्पॉटवर यायचं होतं त्या स्पॉटवर आपण आता आलो आहे.
ना पहिलं काय करू माहिती आहे काय? बघ हे पहिलं इथं दगड लावूया. हे डिगो डिगो पहिलं इकडे दगड लावूया खाली.
तर तेच आहे. तर हा बघा जंगलात आहे. तर तुम्हाला मी दाखवतोच तिकडे जाऊन म्हणजे पद्धतशीर जसा दिसेल तसा. थांबा, हा बघा इथे पाणी आहे ना उंच आहे आणि तिकडे आहे ना आता आपल्याला <laughs> हा बघा इकडून वरतून पाणी वाहते. पाणी कमी आहे कारण पाऊस सध्या दोन तीन दिवस पाऊस पाऊस कमी आहे आणि आजच काल रात्री जरा पाऊस पडला त्याच्यामुळे एवढं तरी पाणी नाही, याच्यापेक्षा पाणी कमी असतं. तर मंडळी हा जो स्पॉट आहे ना तो तुम्हाला दाखवतो, हा hidden pleace आहे. आणि इकडे आहे ना जास्त कोण येत नाही, आम्हीच येतो इकडे जंगलामध्ये. खूप खूप जंगल आहे आणि इकडं पूर्ण बघा पाणी कशा पद्धतीने वाहतंय. हा बघा इकडे नितवादा पण आहे ना आपल्या सोबत आला आहे. आणि आज आपल्या वाडीत भरपूर पोरं आहेत, सर्व एन्जॉय करण्यासाठी आले आहेत. तर नितवादा नंतर मागून आला आहे पण ठीक आहे. आणि इकडं पाणी बघा कसं वाहतंय. तरी पाऊस कमी पडल्याने पाऊस जरा क म्हणजे पाणी कमी आहे, तर तरी पण आपल्याला खूप मजा येणार आहे. तिकडे काय करता तुम्हाला दाखवतो. <clears throat> तर त्या साईडला आहे ना, तर बघा इकडं पालं बघा, तिकडे ह्याच्यात आपल्याला पोहायचं आहे. तिकडे बघा लावताय तिकडे दगड वगैरे. आता तिकडे जाऊया पहिला आहे ना. तिकडून मी इकडे आलो आहे आणि इथं आपल्याला पहिला मेन म्हणजे काम काय करायचं आहे, आपलं पाणी कमी आहे त्याचे, म्हणजे पाणी आहे तसं पद्धतशीर, पण थोडं पाणी कमी आहे, त्याच्यामुळे आपल्याला आहे ना इकडे दगड लावून घ्यायचे आहेत, म्हणजे पाणी जरा अडण्यासाठी, म्हणजे तेवढे जास्त आणखीन पाणी होऊ शकतं. तर इकडं तिघंजण आहेत, ह्या राजाला इकडून होत हा बघा.
तो माझा आहे.
आणि पाणी एकदम पद्धतशीर बघा, निवळ आहे. हे बघा तिकडं आपले सर्व पोरं आहेत.
हा दगड घ्या.
तर हा असा सीन आहे ना, इकडून भारी वाटतोय. आणि ए संकेता कुठं आहे? तर तो बघा तिकडे संकेत आहे. पाणी बघा काय एकदम निवळ आहे बघा, एकदम भारीमध्ये सर्व खाली जो पा म्हणजे दगड किंवा पा पानं आहेत ते सर्व सर्व दिसतंय, वाहतं पाणी. आणि हा hidden place आहे.
मलबा लावत झाला
<laughs> हा बघा केवढा मोठा दगड आणलेला आहे.
हा काढ, हा काढ.
हा काढ, हा नाही तर तो काढतो. हा
दोन्ही काढूया. पायावर झालं, पायावर जाईल. पाण्याचा भांडा आहे.
मंडळी आहे ना, एवढे दगड लावून झाले आहेत आणि पाणी आहे ना कमी होतं, म्हणजे हे दगडीपर्यंत होतं आणि पाणी इकडे वरती आलं आहे. तर पाणी अडलं आणि हे रात नको एवढी नाही ना. तर इकडे बघा तिघं चौघ जणांचं आहे ना दगड लावतात आहे, तिकडे बसलेला आहेत,
नाही, ही घेणार मी, आणणार मी.
फोटो काढतायत तिकडं. तर आहे ना इथं बघा दगड झेपत नाही ना, तरी पण मोठीगिरी करायला जातात आहे तिकडे दगड लावायला. हा बघा
हे हात दगड काढ, हात दगड काढ. चला चला. हे असं ठेव. नाही काम.
इकडे बंधारा व्यवस्थित झाला आहे. हो विषय काय झाला म्हणजे पोतल्या नाही पाहिजे त्या, पोतल्या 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 आणायला पाहिजे होत्या म्हटलं.
कपडे द्या, कपडे टाका.
हो घ्या या काय काय
टी शर्ट टाका.
साड्याला ए पप्पू, ये आता ह्याला हात लाव, ये.
दगड बघा केवढा आणलेला आहे मोठा.
काय करणार मी लावून? हात लाव, हात लाव.
हा दगड खालचं काढायला पाहिजे तुम्ही.
आम काढ. अजून अजून वेळ नाही गेले आहे. हा का दगड काढ. हा, हात तिथं तिथं ठेव आधी, ठेव, नंतर टाकू आपण.
ए, पाय पडेल. मला उडी घालायची.
पाया पडेल की पायावर पडेल? घे दगड.
आणि जा, अजून चालू आहे.
किती काता. अरे असं किती कामात गेलेली.
तर हा दगड आहे ना तर तिथून आणला ना राजनी, तिथून हा बघा किती उभा केला आहे. तर केवढा मोठा दगड आहे बघा.
पाय पाय उभा उभा कर, उभा कर. हे पुढे ढकल, असं पुढे ढकल आधी. तुला बोलायला जास्त कोण हा पाय काढ, पाय काढ. पुढे ढकल, पुढे ढकल असा. अरे राणे तिथं अडकला, दगड काढ. अरे पाय झालं तिथं. अरे तू बोलणार.
तर हा आपला स्पॉट आहे. तर ही पाला आहेत ना, ही पालं ती इथं होती वरती अशी, तर ती पाण्याने तिकडे पाण्याच्या प्रवाहाने म्हणजे जास्त पाऊस पडला तेव्हा भरपूर प्रवाहाने पाणी तिकडे गेले आहेत. तर पाणी पण आहे ना, तर ते बघा तिकडे पाण्यानं वाढत चाललं आहे, कारण त्या साईडला तिकडे दगडी लावले त्याच्यामुळे. तर हे बघा इकडे तो आता डेगू राज आहे, आकाश उडी मारतोय. बघा आकाश कुठे गेला आहे. आता ना सर्व कल्याणी पोहायला सुरुवात केली, कारण आता पाणी आहे ना थोडं वाढलं आहे मगापेक्षा तरी. बसलो होतो जरा आधी. बघा सर्वजण एन्जॉय करतायत, मन्यानं अजून उडी नाही टाकला नाही. तर पप्पू आहे ना तो का हो तिकडून तिकडून इकडे जातो, तिकडे जरा जास्त उंच नाही, इथे उंच आहे.
अरे अरे आणखी तबका करता रे मग.
मी बघतो. तर मंडळी हा आहे आमचा hidden pleace. तर इकडे जर खरोखर सांगतो म्हणजे इकडे एकदम कडकमध्ये म्हणजे वातावरण जे आहे ना ते एकदम भारीमध्ये आहे. आणि पाऊस आहे ना आता थोडा थोडासा लागायला लागला आहे. जर इथे ऊन असतं ना तर आणखीन भारी वाटलं असतं, पण पाणी जरा कमी असलं कमी आहे, म्हणजे तेवढं आपलं आम्हाला पाहिजे तसं पाणी आहे. आणि <clears throat> हा खरोखर hidden pleace आहे. तर तुम्ही जर कोकणातले असाल तर काहीच टेन्शन नाही. आणि जर तुम्ही असं म्हणजे कोकणातले आहात पण मुंबईला राहताय तर कधीतरी पावसाळ्यामध्ये एक ना एक दिवस तरी एन्जॉय करण्यासाठी अशा हिडन प्लेसला भेट द्या. म्हणजे अशा रानवनात जे परे असतात किंवा ओहल असतात त्यांना त्या भेट द्या. कुठे ना कुठेतरी आपल्याला म्हणजे एकदम सुंदर असं वातावरण इकडे तिकडे बघायला मिळतं. तर इकडं पूर्ण जंगलामध्ये आम्ही आहोत आणि इकडे पोरं आहे ना सर्व मजा करतायत जंगलामध्ये. तर हा आमचा hidden pleace आहे. तर खूप एन्जॉय करतायत पोरं.
तर मंडळी आता आहे ना पाऊस आला आहे बघा, वरती आहे बघा कसा पाऊस थेंब थेंब पडतोय, जरा जाडा आहे. तर आहे वाटतं बारीक, पण झाडं असल्या कारणाने आहे ना तो खाली थेंब थेंब पडतायत, म्हणजे जाडीवर थेंब पडतायत. तर इकडे ना पाऊस आता जरा लागायला लागला आहे जरा जास्त, तर पाणी आहे ना थोडं थोडंसं वाढत चाललं आहे, पाण्याचा प्रवाह थोडा वाढतोय. तर पोरांना खूप एन्जॉय करतायत. हो आकाश आकाश कॅमेरामॅन बघा, कॅमेरा बघा आकाशा कसला आहे तो, एक नंबर कॅमेरा आहे. आकाश कॅमेरा खतरनाक आहे हा. दाखव क्लिअरिटी दाखव. तर मंडळी ह्या कॅमेरा तुम्ही क्लिअरिटी बघा काय येते, खतरनाक येते क्लिअरिटी हा बघा. तर एक नंबर क्लिअरिटी आहे. तर आकाशा कॅमेरा या. तर हे पाल आहे ना तर भरपूर खाली आलं, म्हणजे इथं होतं असं आडवं, तर ते खूप खाली आलं आहे.
तर तिकडे आरुष आहे त्या साईडला.
घाण हागलेली वर काढणार.
तिकडे ना अक्षय शॅम्पू लावतोय केसांना. बघा
काय काय नाही भेटणार इथं.
जाय ना वा. मला पण ते सांग.
शेरवा आता शेरवा दाखवतो त्यांना, शेरवा काय
ए मामा, मी तिकडे जातो.
आता ए, अलीकड
<laughs> जबरदस्त.
झोंबला.
आता कुठे उडी टाकेल ना त्याचा त्याला घालणार नाही. थांब जरा. नाही बा, इकडे उलटा फिरव. अरे एलियन आले, एलियन बा एलियन.
शॅम्पू कुठलं?
अरे रुपया पण रुपया.
हे आणि व्हिडिओ कॉल दाखवतो.
तर मंडळांना आता पाऊस जास्त वाढला आहे हा बघा इकडे वरती, आणि पाणी पण थोडं थोडंसं आणखीन परत वाढत, पाण्यात भर होते. पोरांनी खूप मजा केली नाही. तर पोरांनी खूप एन्जॉय केली ना. आता निघायचं म्हणतात आहे. सो या पावसाच्या वातावरणात खूप आनंद घेत आहेत. हा आपला नितोदा आहे, तर हा नितोदा पण खूप मजा करतोय. नितोदा कसं वाटतंय? एकदम भारी कसं वाटतंय?
मौसम गार्डन गार्डन हो रहा है.
तर मंडळी आहे ना, इकडे पाणी ना आता भरपूर वाढलं आहे, कारण ते दगड आहेत ना ते आता जरा कमी एकदम दिसायला लागलं. कारण मी तिथून येत होतो ना त्याच्या दगडावरती पाणी नव्हतं, आता पाणी वाढलंय, दगडावरून पाणी जायला लागलंय. हे पाणी जास्त वाढलं ना संकेता,
भरती आली भरती.
तर पाणी वाढलेलं आहे. तर मंडळी ना आता चार वाजले आहेत आणि
चला आता आम्ही चाललेलो आहे सानवर.
सणावर निघायचं आहे आता, पण आता बघूया. तर बघा इकडं मजा करतायत ह्या साईडला.
शर्वाचा व्हिडिओ
डेगू रुपया बघा कसं ते जसं तो म्हणजे गब आहे त्या गबेच्या दिशेने इकडे येतात पुढे पुढे. बघा जसं जागा आहे तसा. <laughs> तर इकडे खूप मजा येते रुपयाला. तर बघा रुपया सारखा सारखा पुढे येऊन परत पाठी पाठीमागे जातोय.
ते मग मारू का उडी?
तर मंडळी आता आपल्याला घरी जायचं आहे. ए चला, ए देवा जाऊया ना. तर आहे ना आता इकडं काय पाऊस जास्त आहे, त्याच्यामुळे छत्री काय वाटवणार नाही. वरती गेल्यावरतीच आपण व्हिडिओ बनवूया. बाकी सर्व आहेत बघा इकडे मंडळी आहे ना. आता बघा इथून बाहेर पडलं, कारण आपण मग जाताना तिकडून आत खालून गेलो, खालून जरा जायला व्यवस्थित नाही. तर इथून आहे ना म्हणजे आहे व्यवस्थित जायला जाण्यासाठी, जरा साफ आहे. तर इकडे पोरं आहेत अर्धे आणि बाकीचे पोरं अजून येतात खालून, ते खाली आहेत जंगलामध्ये, म्हणजे वरती येतात आहे. तर हे बघा इथं आहेत ना तीन चार चार आठ नऊ जण आहेत, मला एक धरून दहा, आणि बाकीचे खालून येतील ते वेगळे सर्व. आता आहे ना <laughs> पाऊस लागतोय पण, आणि सर्व आहे ना गारटलेलं आहे एकदम कडकमध्ये.
हे शर्ट पिलतो हे काय, हे शर्ट पिलतो मी मला झाला.
हो <laughs> हा म्हणजे हे पण हे महत्वाचं आहे. म्हणजे आता हे हे सगळ्यांनी शर्ट पिलून घ्या. हा हा हे शर्ट पिले पिलून घ्या, सगळ्यांनी शर्ट पिला. तर वरतून पाऊस लागतोय आणि माने आणखी शर्ट पण पिलतोय, म्हणजे काय ना काहीतरी याचं कारण असावं.
हा भाचा काय विचारतो बघ आधी त्याचा.
काय रे?
हा म्हणतो पाऊस नाही लागत या.
तर <laughs>
बघा किती फरक पडला.
किती <laughs> किती पाणी बघा आला शर्टमधून, आणि अजून वरतून पाऊस लागतोय तरी पण मन्या शर्ट हा किती पाणी आलं तर पण बघा. हा
बोला होतं काय काय कामाचं पॅन्ट काढू शकत नाही.
मामाचा शर्ट सुका आहे, रुपयाचा सुका आहे शर्ट, बाकी सगळ्यांचे सुके आहेत, फक्त ह्यातच फक्त ओला होता, ह्यानं पिलून घेतला नाही. हा कारण ही सगळी शर्ट वॉटरप्रूफ आहे. हा
आला पाऊस आला बघ कसला. हा बघ ह्याला.
अरे तुला कसं वाटतंय?
सर तो ऐसा लग रहा है कि गार्डन गार्डन.
हो
अरे दोन निघाला कुठं आहे?
अजून पोरं येतात आपले. आता सर्व पोरे निघालेत, आता आपल्याला घरी जायचं आहे. प्लस नंतर मला वाटतं खेळायला जाणार आहे. हो हो हो. तर तर मंडळी खरोखर हा एन्जॉय तुम्हाला आहे ना कुठे दुसरीकडे बघायला सुद्धा मिळणार नाही, कारण ही जी मजा आहे ना ही कोकणातच आहे. हा बघा किती एन्जॉय करतायत ते पोरं. <laughs> रात चप्पल घेऊन ना जातोय बघा. आणि पाऊस लागता लागता जे वातावरण आहे ना ते एकदम भारी वाटतंय. ह्या अक्षय नाचतोय. विषय असा झाला आहे की पावसानं थांबायचं नाव नाही घेत आहे. तर मला वाटतं आपण इथंच व्हिडिओ स्टॉप करायला पाहिजे.
काय चिकन लावून छान.
<laughs> मला चिकन होतोय. <laughs> डबक्यातलं जे पाणी आहे ना ते एकामेकाच्या उडत आहे, कारण कसं वरतून पाऊस पडतोय त्याच्यामुळे एकदम पाणी साफ होऊन जात आहे.
गाड्या धुवायच्या गाड्या हे
तर इकडे बघा पाणी किती साठलं, त्याच्यामुळे पाऊस बघा किती लागला आहे. आणि विषय असा की आम्ही निघालेलो पर्याला पाणी नको, पर्याला पाणी आता <clears throat> वाढत चाललं आहे त्यामुळे आणि वाजले, त्याच्यामुळे आम्ही आता निघालो तिथून त्या ठिकाणाहून.
उडवत आहे.
तर आपल्या इथून पण जायचं आहे. मला वाटतं वातावरण असं आहे ना की हा पाऊस आहे ना संध्याकाळचा लागतच राहणार आहे असं मला तरी वाटतंय, कारण पाऊस काय थांबायचं नाव नाही घेत आहे. इथं आपल्या गाड्या आहेत आणि आपल्याला जायचं आहे. सावकाश सावकाश जाणार आहोत आपण. पप्पूची गाडी आहे, गुरुदत्ताची, ही देव्याची गाडी आणि ही टिकूची गाडी. तर <clears throat>
फक्त चावी दे.
पुढे चालत जाणार आहे.
अरे
थांबा.
चलो
तर चला आपण
आता हो घरी
जाऊया घरी.
घरी जाऊया आपण.
पुढे रस्त्याने जाणार आहोत, पाडून गाड्या होणार आहेत आणि वरती रस्त्यावरती आपण एक फोटो काढूया सर्वांचा. मंडळी वरती कातलावर आलेला आहे आणि तर पाणी बघ, कातलावर जर मंडळी एवढं पाणी आहे. हे कातलावर जर एवढं पाणी आहे तर आपल्या पर्याला किती पाणी होत असेल, आता किती वाढलं असेल.
पाहिला खाली नशीब आलेलं पास झालं लागलेलं म्हणून.
मग अरे मागून भिजलो. तर आहे ना मंडळी, इकडं आहे ना चढणीचे मासे बघा, इकडं खवळे खवळे चढणीचे मासे, चढणीचे मासे खवळे, चढणीचे मासे बघा कुठं आले.
मोठा अपघात झाला बघ.
काय सीन वाटतोय. अरे पोर नाचायला लागला ना, नाचायला लागलाय, डोईवरी भरली का गाणं लागलंय.
तुला मी झाले इथं.
अरे अरे बाबा, हे उभी व्हिडिओ पकड.
आता आहे ना आपण चाललोय घरी, तर भेटू पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. तर इकडे नेता जागा पोच देतोय. तर सर्वांनी ए बाय करा, ए बाय करा.
बाय बाय, घरी जा, घरी जा.
चला भेटू पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये.
गाडी बारकी एवढी धुतो.
चला <laughs> चला.